नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या नऊ दिवसात महिलांनी चुकूनही कोणती कामे करायची नाही आहेत. त्याआधी आपण जाणून घेऊयात की नवरात्रीचे महत्त्व एवढे का आहे. नवरात्री हा देवी दुर्गेच्या नऊ रूपांचा उत्साह आहे. या काळात भक्त देवीची उपासना करतात, ज्यामुळे त्यांना मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शक्ती मिळते. नवरात्र हा सण सन्मान, शांती आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. यामध्ये भक्त मनोभावनेने आपली भक्ती करून नकारात्मक शक्तीवरती विजय मिळवतात. त्यासाठी ते उपवास, साधना, ध्यान करतात. तसेच दोन हजार चोवीसमध्ये नवरात्राचा पहिलाच दिवस म्हणजे घटस्थापना ही तीन ऑक्टोंबरला येत आहे. या घटस्थापनेच्या दिवशी अनेक जण आपल्या घरी घट बसवतात. प्रत्येकजण आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीचे नऊ रूपांची पूजा केली जाते. पण नवरात्र या आधी घरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहेत हे आज तुम्हाला सांगणार आहे. याबरोबरच घरातील अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला नवरात्राच्या आधीच घराबाहेर काढायच्या आहेत. जर आपण अशी काही कामे केली तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल, सगळी ती नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये वातावरण चांगले राहील आणि देवी आई नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घराची भरभराटी होईल, देवी आई आपल्याला आशीर्वाद देईल. तर त्या कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ते आपण पाहून घेऊयात. देवी सूक्ष्म स्वरूपात का होईना आपल्या घरामध्ये वास करत असते. तसेच कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि तिने भरभरून आशीर्वाद द्यावा यासाठी आपण हे सर्व काही करत असतो. पण नवरात्र येण्याआधी घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला घराची व्यवस्थित चांगली साफसफाई करायची आहे. त्यामध्ये एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की आपण ज्यावेळेस साफसफाई करतो त्यावेळेस प्रत्येक घरामधला कानाकोपरा स्वच्छ करायचा आहे.
आणि काही वस्तू फुटलेल्या असतात, तुटलेल्या असतात, त्या वस्तू मात्र आपल्याला नवरात्री आधीच घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. मग त्या देवघरातील मूर्ती असो, फोटो असो किंवा इतर कोणतीही वस्तू किंवा वस्त्र असो, तुटलेले फाटलेले कोणतेही वस्तू घरामध्ये ठेवू नका, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तर घटस्थापनेच्या आधीच आपल्याला काही आपल्या घरातली भांडी फुटलेली तुटलेली असतील, चीर गेलेली असेल, ती देखील आपल्याला बाहेर काढायची आहेत. असे मानले जाते की वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणावर असते, खूप वाईट ऊर्जा त्यामध्ये असते. त्यामुळे ती ऊर्जा आपल्या घरामध्ये वातावरण निर्माण करते नकारात्मकतेचं. त्यामुळे घटस्थापनेच्या आधीच तुम्ही तुमच्या घराबाहेर साफसफाई करत असताना ह्या गोष्टी काढून घराबाहेर फेकून द्या. असं केल्याने तुमच्या घरामधील वातावरण देखील सकारात्मक होईल आणि मन प्रसन्न होईल. घरातील वातावरण देखील तुमचे प्रसन्न राहील.
तर नवरात्री हा सण.
का करतात? नवरात्रीचा उत्साह देवी दुर्गेच्या नऊ रूपांच्या उपासनेसाठी केला जातो. हा सण असुरी शक्तीवर विजय मिळवण्यासाठी आणि स्त्री शक्तीचे महत्त्व अतिरिक्त करण्यासाठी साजरा केला जातो. त्यासाठीच अशा काही गोष्टी आहेत की नवरात्रमध्ये त्या महिलांनी चुकूनही करू नये. तर कोणत्या अशा कामं आहेत की ते महिलांनी चुकूनही नाहीत केली पाहिजे? चला तर मग ते जाणून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात की अशी कोणती सात कामे आहेत की ते महिलांनी चुकूनही नवरात्रीच्या काळामध्ये नाही केली पाहिजेत. तर पहिलं काम आहे, नवरात्राच्या काळात सात्विक अन्न ग्रहण करणे आवश्यक आहे. त्या काळामध्ये महिलेने मांसाहारी भोजन करणे टाळले पाहिजे. दुसरं काम आहे, उपवासाच्या दिवसात ताजे आणि सात्विक अन्नाचे सेवन करा. तिसरं काम आहे, नवरात्राच्या काळात अल्कोहोलचे सेवन करणे टाळा, कारण हे सात्विकतेला बाधक असतं. तसेच चौथं काम आहे, नकारात्मक विचार, वादविवाद आणि कोणतेही मतभेद यांपासून दूर राहा. पाचवं काम आहे, ताजे आणि हलके अन्न खा.
तेलकट पदार्थ किंवा बाहेरचे फास्ट फूड खाणे टाळावे. तसेच सहावं काम आहे नवरात्रीमध्ये शांतता राखणे, रागावरती नियंत्रण करणे, वादविवादपासून लांब राहणे. सातवं काम आहे उपासनेच्या वेळेस घर स्वच्छ ठेवणे, मन शांत ठेवणे आणि पवित्र स्वच्छ वस्त्र घालणे. अशा प्रकारे आपण जाणून घेतलं आहे नवरात्रामध्ये महिलांनी चुकूनही कोणती कामे करायची नाही आहेत, नवरात्राविषयी माहिती. अशा प्रकारे काही नियमांचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर राहण्यासाठी प्रत्येकाने ह्या नियमांचे पालन करावे, जेणेकरून देवी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घराची भरभराटी होईल. आणि जी पण तुम्ही सेवा कराल ती मनापासून करा, जेणेकरून त्याचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. चला तर मग जाणून घेऊयात या नवरात्रामध्ये कोणत्या दिवशी कोणता कलर आहे, नवरात्रीचे नऊ रंग कोणते. तर पहिला दिवस पहिला दिवस तीन ऑक्टोंबर गुरुवार रोजी पिवळा हा कलर येत आहे. दुसऱ्या दिवशी चार ऑक्टोंबरला हिरवा कलर आहे. तर तिसऱ्या दिवशी पाच ऑक्टोंबर रोजी शनिवारी करडा म्हणजेच ग्रे कलर येत आहे. तसेच चौथ्या दिवशी सहा ऑक्टोंबर रोजी नारंगी रंग. पाचवा दिवस म्हणजेच सात ऑक्टोंबर सोमवारी पांढरा कलर आहे. तसेच सहावा दिवस आठ ऑक्टोंबर मंगळवार रोजी लाल रंग आहे. सातवा दिवस नऊ ऑक्टोंबर बुधवार या दिवशी शाही निळा हा रंग आहे. तर आठवा दिवस दहा ऑक्टोंबर गुरुवार या रोजी गुलाबी कलर आहे. तसेच शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस नवरात्राचा, यामध्ये अकरा ऑक्टोंबरला शुक्रवार येत आहे. त्या दिवशी जांभळा रंग आहे. हे रंग देवीच्या विविध रूपाचे प्रतिनिधित्व करतात आणि प्रत्येक दिवशी देवी दुर्गेच्या विशिष्ट रूपांची उपासना केली जाते. अशा पद्धतीने नवरात्र हा सण आनंदमय साजरा केला जातो प्रत्येक ठिकाणी. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.